तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जळगाव जिल्ह्यातील पाच रेल्वे स्थानकांचा कायापालट. अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत एकशे सत्तेचाळीस कोटींचा निधी मंजूर. भुसावळ स्थानकांत प्रवाशांसाठी नव्या सुविधा, इतर पाच स्थानकांचा पुनर्विकास. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील पाच प्रमुख रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला असून या स्थानकामध्ये आधुनिक पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. भुसावळ, चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा इत्यादी या स्थानकामध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत भुसावळ रेल्वे स्थानकावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून येथे वेटिंग लाऊंज, फूड कोर्ट, स्वच्छतागृह, लिफ्ट्स, एस्कलेटर्स, डिजिटल डिस्प्ले प्रणाली आदी आधुनिक सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून दिले जाणार आहेत. तसेच चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या स्थानकावरही पुनर्विकासाचे कामं हाती घेण्यात आलं आहे. यासाठी केंद्र सरकारकडून खालीलप्रमाणे निधी वितरित करण्यात आला आहे. चाळीसगाव स्टेशन पस्तीस कोटी रुपये, अंमळनेर स्टेशन एकोणतीस कोटी रुपये, धरणगाव स्टेशन सव्वीस कोटी रुपये, पाचोरा जंक्शन अठ्ठावीस कोटी रुपये, भुसावळ स्टेशन यामध्ये समाविष्ट अ, असून निधी स्वतंत्रपणे घोषित नाही. या योजनाद्वारे स्थानकांचे सौंदर्यीकरण, प्रवेशद्वाराचे आधुनिकीकरण, शहरांशी सुसंगत दळणवळण व्यवस्था तसेच सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना केल्या जाणार आहेत. जळगाव जिल्ह्यातून प्रवास करणाऱ्या हजारो नागरिकांना या सुविधांचा प्रत्यक्ष लाभ मिळणार असून या स्थानकांचा विकासाला देखील चालना मिळणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले आहेत. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.